माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. जर तुम्ही इथे नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण इथे तुम्हाला मिळेल जीवन बदलणाऱ्या विचारांची ताकद. आपणापैकी किती जणांनी आयुष्यात काहीतरी करण्याचा विचार केलाय, पण पुढे एकच विचार आला, लोक काय म्हणतील? एखादं नवीन काम सुरू करायचं असेल, स्वतःच्या मनाप्रमाणे कपडे घालायचे असतील, वेगळा करिअर निवडायचा असेल, पण आपण आपलं पाऊल टाकण्याआधीच थांबतो, कारण भीती असते. समोरच्याला हे आवडेल का? लोक हसतील का? माझी चूक झाली तर सगळे बोलतील. आणि कदाचित तुमच्यासोबतही झालं असेल. एकदा मी यूट्यूबवर व्हिडिओ टाकायचं ठरवलं. पहिला विचार आला, लोक हसतील, काय बोलतील? पण मी स्वतःला एक प्रश्न विचारला, हे लोक माझं आयुष्य जगणार आहेत का? उत्तर स्पष्ट होतं, नाही. लोक तुमच्याबद्दल 5 मिनटं बोलतील, मग त्यांच्या आयुष्यात परत जातील. पण तुम्ही जर त्यांच्या मतामुळे पाऊल टाकलं नाही तर ती खंत तुमच्यासोबत आयुष्यभर राहील. आपण सतत व्हॅलिडेशन शोधत असतो. माझा निर्णय योग्य आहे का? हे लोकांनी मान्य करावं. पण खरी स्वातंत्र्यता म्हणजे स्वतःवर विश्वास ठेवणं. तुमच्या यशाचं मोजमाप, तुमच्या आनंदाचं मोजमाप हे फक्त तुमच्या हातात आहे. लोक काय म्हणतील या भीतीतून सुटण्यासाठी 3 गोष्टी लक्षात ठेवा. तुमचं आयुष्य तुमचं आहे. जे निर्णय तुम्हाला आनंद देतात ते घ्या. लोक कायम बोलणार. तुम्ही काहीही केलं तरी कुणाचं तरी मत असणारच. फोकस तुमच्या ध्येयावर ठेवा. इतरांचं मत तात्पुरतं असतं, पण तुमचं काम कायम तुमच्यासोबत असतं. तुम्ही आयुष्यभर सेफ झोनमध्ये राहू शकता, पण लक्षात ठेवा, सेफ झोनमध्ये कधीच हिस्ट्री लिहिली जात नाही. इतिहास तेच लिहितात जे भीती तोडतात, जे लोक काय म्हणतील यापेक्षा मी काय करू शकतो यावर विश्वास ठेवतात. म्हणून पुढच्या वेळेस मनात भीती आली तर स्वतःला विचारा, ही भीती खरी आहे का, की फक्त इतरांच्या मतांची कल्पना आहे? आणि मग पहिलं पाऊल टाका. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मला सांगा, लोक काय म्हणतील या भीतीतून सुटण्यासाठी तुम्ही काय करणार आहात. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अजून एका नव्या दृष्टिकोन घेऊन. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेवा, बाकी सगळं आपोआप होईल.